नमस्कार, माधुर्य MOTIVATION चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रोजच्या वापरातल्या आपल्या महत्त्वाच्या अशा टिप्स. मंडळी, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे ते शिजवताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे हे आत्ता आपण पाहणार आहोत. नंबर 1, स्वयंपाक केल्यानंतर 48 मिनिटांच्या आत जेवण खाल्ले गेले पाहिजे बरं का. त्यानंतर अन्नाची पोषकताही कमी होऊ लागते. 12 तासानंतर जनावरांनासुद्धा खाण्यालायक ते अन्न राहत नाही. नंबर 2, मातीच्या भांड्यात अन्न शिजवल्यास अन्नाची पोषकताही 100% मिळते बरं का. तसेच काशाच्या भांड्यात अन्न शिजवल्यास हीच पोषकता आपल्याला 97% मिळत असते आणि पितळेच्या भांड्यात अन्न शिजवल्यास हीच पोषकता आपल्याला 93% मिळते. ॲल्युमिनियमच्या भांड्यात आणि प्रेशर कुकरमध्ये अन्न शिजवल्यास त्याच अन्नाची पोषकता ही फक्त 7 ते 13% मिळत असते. स्वयंपाक करताना तिसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे गव्हाचं पीठ हे कधीही 15 दिवसांपेक्षा जास्त जुनं वापरू नये आणि ज्वारी, बाजरी, मका, हरभरा यांची पीठंही 7 दिवसांपेक्षा जुनी अशी वापरू नयेत. नंबर 4, 14 वर्षांपेक्षा कमी वयाच्या लहान मुलांना मैदा, बिस्किटे, ब्रेड वगैरे कधीही खाण्यास देऊ नये. नंबर 5, स्वयंपाकासाठी खाण्यासाठी सैंधव मीठ हे अतिउत्तम आहे. त्यानंतर काळं मीठ हे उत्तम, पांढरं मीठ हे विषासमान असतं बरं का. नंबर 6, शरीरावर कुठेही भाजल्यास त्यावर बटाट्याचा रस, हळद, मध यापैकी काहीही लावल्यास भाजण्याची तीव्रताही कमी होते आणि फोडसुद्धा येत नाहीत. आत्ता आपण पाहूया टिप्स नंबर 7. स्वयंपाकासाठी नेहमी शेंगदाणा तेल, तीळ तेल, खोबरेल तेल तसेच मोहरीचे तेल वापरण्यास उत्तम मानले जाते. टिप्स नंबर 8, स्वयंपाकासाठी नेहमी घरी बनवलेले साजूक तुपाचाच वापर करावा. वनस्पती तूप, रिफाईंड तेल अजिबात वापरू नये. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही माहिती तुम्हाला? मी आशा करते की ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.